माजी सभापती बबनराव खरात, जिल्हा परिषद सदस्य देवनाथ जाधव, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती गायके, माजी जिल्हा परिषद सदस्य. त्याचबरोबर बदनापूरहून आलेले आमचे शिवसैनिक सन्माननीय नंदुभाऊ दाभाडे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख, त्याचबरोबर अंकुशराव शिंदे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख यांनाही समोर जाऊन त्यांनी त्यांचा प्रवेश घ्यायचा आहे. बाला परदेशी, घनश्याम काकीवाले, दुर्गेश कटोटेवाले, विलास खंडेकर, राजेश राजू सलामपुरे, मंगल मेटकर, गंगूबाई वानखेडे, मंजुषाताई घायाळ व त्यांच्यासह असंख्य शिवसैनिकांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. मी त्यांचं शिवसेनेचा जिल्हाप्रमुख या नात्यानं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत करतो. प्रवेश घेणाऱ्यांना वरती येऊ द्या, दुर्गेश कटोरवाले यांना वरती येऊ द्या. पोलीस बांधवांना विनंती की त्यांनी स्टेजवर त्यांना येऊ द्या. नंदुभाऊ दाभाडे समोर यायचं.
अश्विन अश्विन आंबेकर.